आणि त्याच्यामुळे ते, अरे नाही नाही, तू जा, तू जा बाबा. आता चाललाय बघा आणि इकडे निसर्ग आहे. तर गारुडी लोक, मी सांगत होते मित्रांनो की अरे खूप ॲग्रेसिव्ह आहे हा. तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा नागपंचमीच्या तुम्हाला माझ्याकडून तुम्हाला तुमच्या परिवाराला खूप अशा शुभेच्छा. आज नागपंचमी असल्या कारणाने खूप असे कॉल आम्ही सकाळपासून चालू आहेत, आमचे कंटिन्यू चालू आहेत. माझ्या टीमने जे आहेत काही साप रेस्क्यू केलेले आहेत, त्यांना आता आपण इथे लगेच मुक्त करतोय. आणि आज नागपंचमी असल्यामुळे लोक बोलतात आहे की आज साप मारला तर पाप लागतं म्हणून वाचवूयात म्हणून कॉल करतात ते, पण इतर दिवशी जरी साप मारला तरी पाप लागणारच आहे मित्रांनो. तर असो, आज आपल्या भागामध्ये जे मुख्य 4 साप आढळतात त्यांमध्ये 3 साप आपल्या टीमला भेटलेले आहेत आणि त्याला आपण रिलीज करतोय. त्याच्यामध्ये जो पहिला विषारी साप आहे घोणस, रसल वायपर इंग्लिश हे नाव आणि परड या नावाने पण आपण ओळखता. तर आता आपण त्याला लगेच मुक्त करतोय. हा साप तुम्हाला बघायला भेटेल. यानंतर बाकीचे 2 विषारी साप देखील मी तुम्हाला दाखवणार. तर आता आपण त्याला इथे मुक्त करतोय. तर हा खूप विषारी साप आहे मित्रांनो. आणि हा साप जो आहे आता पावसाळ्यामुळे काय झालंय, त्यांच्या होलमध्ये पाणी जातं आणि बिळामध्ये पाणी गेल्यामुळे काय होतंय, हे साप बाहेर पडतात ते. तर हा अतिविषारी जातीचा घोणस कसा दिसतो बघा. त्रिकोणी आकाराचं ह्याचं तोंड आणि अंगावर पूर्ण काळ्या डब्यांची एक साखळी आहे. तर आता त्याला मी इथे मुक्त केलेलं आहे. तो अंदाज घेतो निसर्गाचा आणि थोडा अंदाज घेऊन तो लगेचच एवढ्या स्पीडने जाईल की कळणार पण नाही. म्हणजे आता त्याला इथे मुक्त केलंय बघा. तर थांबलाय तो म्हणून तुम्हाला सांगते बघा, त्रिकोणी आकाराचं त्याचं तोंड आणि काळ्या धब्यांची जी साखळी आहे ती अगदी ठळक पूर्ण शेपटीपर्यंत असते. त्याला एक छोटीशी पांढरी बॉर्डर देखील आणि साईडने देखील गोल गोल डब्बे असतात काही अंतरावर पोटाच्या बाजूने, जे दोन्ही साईडला असतात. तर ह्याला बरेच जण अजगर असं समजतात. तर हा होता पहिला विषारी साप मित्रांनो. तर त्याला आपण आता बघा चालला गे. अरे बापरे, किती ॲग्रेसिव्ह आहे, खूप खूप जास्त ॲग्रेसिव्ह. तर हे बघा गेलं की नाही सुंदर पद्धतीने. तर मारण्यापेक्षा वाचवण्यात आनंद जास्त असतो मित्रांनो. साप कुठलाही असू दे, विषारी बिनविषारी, ते स्वतःहून आपल्याला चावतात का? आपल्याला भेटले ते पळून जातात. पण माणूसच एक असं आहे की घे दांडकन लाग सापाच्या मागं, असं माणसाची एक क्रूर रीत आहे. आता दुसरा साप आपण सोडतो, तो देखील विषारी असणार आहे. तीनही साप विषारी आहेत. तर दुसरा मी सोडते मण्यार. तर आता दुसरा साप आपण मुक्त करतोय, मण्यार जातीचा अतिविषारी साप. नागापेक्षाही जास्त पटीने हा विषारी साप असतो आणि पूर्णपणे काळ्या रंगाचा. तर आता ह्याला मुक्त करू. तर हा साप खूप चपळ असतो. जर थांबला तर देऊ माहिती, पण नाही थांबला तर जाऊ देऊ. ते मुक्त करू. जर थांबला तर चांगलंच आहे, नाही थांबला तर जाऊ देत.
तर हे बघा, मी म्हटलं की नाही पूर्ण काळ्या रंगाचा, तर पूर्ण काळ्या रंगाचा हा आहे मण्यार जातीचा अतिविषारी साप. पूर्ण काळा जरी असला तरी ह्याच्या अंगावर व्हाईट दुरेगी पट्ट्या आहेत मित्रांनो. तर हा साप रात्री खूप जास्त ॲक्टिव्ह असतो मित्रांनो. पूर्ण काळ्या रंगाचा हा एक अतिविषारी साप आहे. खूप छोटे दात असतात याचे. हा रात्रीचा झोपेत जास्त करून बाईट होतात याचे. आणि हा एवढा त्याचे दात जे आहेत ते एवढे एवढे असे म्हणजे छोटे असतात ना की चावलं की असं वाटतं एखादा मच्छर किंवा मुंगी चावली असावी, एवढे छोटे याचे दात असतात, पटकन कळून येत नाही. त्यामुळे रात्रीची झोपेत जर तुम्हाला काही त्रास होतो, चक्कर येत असेल, ओमेट होत असेल, पोटात दुखत असेल, मळमळत असेल किंवा ज्या ठिकाणी कुठे हाताला वगैरे चावला असेल तिथे सूज येत असेल खूप मोठी अशी, तर लवकरात लवकर हॉस्पिटलला जाणे. तर त्याच्या बाबतीत हलगर्जीपणा करू नका मित्रांनो. आता हे झाले दोन साप. आता आपण तिसरा विषारी साप आणि आजचा ज्याचा दिवस आहे असा नाग जातीचा जो साप आहे तो आता मुक्त करतोय. तर चला तर मित्रांनो, आपण आता नागोबाला मुक्त करूयात. आजचा दिवस आहे मित्रांनो नागपंचमीचा, तर तुम्हाला थोडंसं सांगते. I hope तुम्हाला ही माहिती आवडेल. मित्रांनो, नाग किंवा अन्य कोणताही साप दूध पित नाही. आज काय होतंय, आजच्या दिवशी बरेच जण बायका म्हणा किंवा काही गारुडी लोक जे आहेत ते सापाला दारोदारी फिरवतात आणि त्यांच्याकडे 1, 2, 3 असे बरेचसे नाग जमा केलेले असतात आणि ते काय करतात, असे फिरवतात आणि आजच्या दिवशी लोक आवर्जून त्याची पूजा करतात, त्यांना दानदक्षिणा देतात आणि ह्या 4-5 पैशा म्हणजे काही पैशांच्या हव्यासापोटी ते सापाचे खूप असे हाल करतात. काही जण म्हणतात त्याला आम्ही पाळलेला आहे, तर लक्षात ठेवा साप हा पाळू नाही शकत कोणी. ते काय करतात, त्याला पूर्णपणे त्याच्या ज्या विषग्रंथी आहेत ते काढलेले असतात त्यांनी, हे सगळ्यांना माहिती नसतं. काही लोकांना आता झालंय माहिती, पूर्ण विषग्रंथी काढून त्याचे पूर्ण दात वगैरे काढलेले असतात आणि तोंडाला पहिलं शिवायचे, ते दिसून यायचं. आता लोक हुशार झाले थोडे, मग ते जास्त हुशार झालेत आता गारुडी, ते आता फेविक्विक लावतात साईडनं आणि छोटंसं नागाच्या इथेच किंवा सापाच्या इथे जे होल असतं त्यातून त्याला जीभ आत बाहेर करता येते जरी साईडनं चिटकवलं तरी. तर असे ते हाल करत असतात. तर आधी नागोबाला मुक्त करते, त्यानंतरचं मी तुम्हाला पुढे माहिती देते. तर खूप सुंदर असे नागोबा आज रेस्क्यू झाले ते आणि मला खूप भाग्य वाटतंय की आजच्या दिवशी मला नाग रेस्क्यू करायला मिळाला आणि त्याला मुक्त करायला देखील मला भेटलं, हे माझं भाग्य समजते मी. तर आता आपण त्याला इथे मुक्त करूयात मित्रांनो. तर बिलकुलही त्रास नाही देणार आहे असं आपण त्याला मुक्त करणार आहे आणि तो ऑलरेडी तिथे आतमध्ये थांबलेला आहे बघा. तर आता त्याला इथे मुक्त करते. तर असा फ्रेश जो आहे, आता कसं आम्ही ह्याला रेस्क्यू केलं आणि लगेच मुक्त करतो, त्यामुळे हा खूप जास्त असं फ्रेश आहे. पण जे गारुडी लोक आणतात ते खूप दिवस त्यांना डांबून ठेवलेलं असतं आणि त्याच्यामुळे ते अरे नाही नाही, <laughs> तू जा, तू जा बाबा, तुला मुक्तच केले मी, जा. तर बघितलंच तुम्ही, तो खूप फ्रेश आहे, आताच रेस्क्यू केले आपण, लगेच मुक्त करतोय. तर हा जो नाग आहे मित्रांनो, स्वतः चाललाय बघा आणि इकडे निसर्ग आहे आणि खूप छान पद्धतीने तो चाललाय. जा राजा. तर गारुडी लोक, मी सांगत होते मित्रांनो की अरे खूप ॲग्रेसिव्ह आहे हा. त्याला जायचंच आहे, तो जाणारच आहे, पण थोडासा ॲग्रेसिव्ह स्वभावाचा असल्यामुळे आणि आता पाठीमागे मागे चाललाय, तो जाणार. बघा किती सुंदर मित्रांनो, किती निसर्गाची सुंदर क्रिएटिव्हिटी आहे आणि एवढ्या सुंदर प्राण्यांबद्दल आपल्या समाजामध्ये किती खूप साऱ्या अंधश्रद्धा आहेत आणि या अंधश्रद्धांमुळे एवढ्या सुंदर जीवाचे किती हाल केले जातात. खास करून आजच्या दिवशी, जर आजचा त्याचा दिवस आहे तर आजच्याच दिवशी खूप जास्त त्याचे हाल केले जातात मित्रांनो. खूप वाईट वाटतं मला या गोष्टीवर. तर गेला. मित्रांनो, मी सांगत होते की जे गारुडी लोक आहेत ना, त्याच्या दिवशी खरंच नागपंचमीच्या दिवशीच मला असं वाटतं की खूप जास्त सापांचे हाल केले जातात, कारण आपण त्यांना सपोर्ट करतो. जे घेतात गारुडी लोक त्यांना आपणच पैसे देतो, आपणच आपल्याला आपलीच इच्छा असते आज नाग बघायची, आपल्याला स्वतःहून अशी इच्छा असते की कोणतरी यावं. तर हे चुकीचं आहे मित्रांनो, ह्याला आपण समर्थन करतो. असा प्रकार कुठे जरी दिसला तरी वन विभागाचा 1926 हा जो नंबर आहे, टोल फ्री क्रमांक आहे, याच्यावर तुम्ही फोन करू शकता, नाहीतर मग जवळच्या सर्पमित्राला करा. आणि जोपर्यंत कोणी सर्पमित्र किंवा एखादा डिपार्टमेंटचे पोलीस अधिकारी येत नाही तोपर्यंत तुम्ही फक्त लक्ष ठेवा. तुम्ही स्वतःहून जाऊन त्यांना काही करू नका. त्यांना जर डाऊट आला तर लगेच पळ काढतात. खूप हुशार असतात ते, खूप म्हणजे खूप पटीने. तर आजचे जे नागोबा आहेत मित्रांनो, मी सांगितलं तुम्हाला आधीच की ते दूध पित नाही. आपण जी वारुळाची पूजा असते ती खरं तर मुंग्यांसाठी असते, पण त्याला एक सापाचं एक कंबाईन केलेलं आहे आणि मुंगी आणि साप हे दोन्ही वाचले पाहिजेत म्हणून जुन्या लोकांनी पुरातन काळापासून ही जी प्रथा आहे ती सुरू केलेली आहे. पावसाळ्यामध्ये जे मुंग्यांची वारुळं असतात जागोजागी, त्यांना पावसाळ्यामध्ये खायला नाही भेटत. मग सगळं जे ताटामध्ये असतं, लाया, बत्ताशा, साखर, जे काही आपण असतं गोडधोड, ते मुंग्यांसाठी असतं, ते वारुळापाशी आपण पूजत असतो. तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी होता विषारी सापांचा. I hope तुम्हाला तीनही विषारी साप कळले असेल. तसे आपल्याकडे 4-5 विषारी आहेत, पण मुख्य हे 3 होते जे आपल्याकडे जास्तीत प्रमाणात भेटतात. आणि नागपंचमी असल्यामुळे तुमचं नशीब आणि माझं नशीब, आमच्या टीमने ते रेस्क्यू केले आणि मला ते तुम्हाला दाखवायला जमले. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि नागाबद्दलच्या ज्या अंधश्रद्धा आहेत त्या पहिल्या मनातून काढा. आज नागपंचमी आहे, तुम्ही ह्या निर्णय घ्या नागपंचमीच्या दिवशी की आता इथून पुढे आम्ही मनामध्ये असल्या अंधश्रद्धा ठेवणार नाही आणि आम्ही दुसऱ्यालाही ते सांगू. जसं आपण चुकीच्या गोष्टी ज्या आहेत आपल्याला 10 लोक आपल्याला सांगतात, 10 तोंडातून आपण ऐकतो, नाग बदला घेतो, नाग असं तसं. तर ह्या ज्या खऱ्या गोष्टी आहेत ह्या तुम्ही लोकांना 4 तोंडाने सांगा आणि ही जी अंधश्रद्धा आहे ही कायमची आपण नष्ट करू. याच्यामध्ये तुम्ही मला खूप सपोर्ट करा. धन्यवाद.